जय जवान जय किसान मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं. आणि मित्रांनो, सध्या आपला बैलपोळा सण येत आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी अ, कवड्यांच्या मोरख्या असेल, त्यानंतर बाशिंग, त्यानंतर गेटे हे मिळून आपल्या जालना जिल्ह्यातील एकमेव प्रसिद्ध ठिकाणी मित्रांनो, जे की पर्सनी काका हे बनवतात. आणि काका आपल्यासोबत एक. तर काका, अ, नेमकं आपण यावर्षी किती माल बनवला आता?
ह्या वर्षी एक क्विंटल कवडी आणून माल बनवले.
बर, तर त्या मालाचे रेट कसे कसे ते सांगा एकदा.
हा हा जो आहे जम्बो कवडी, हा याचे तीन हजार रुपये, याचे बाराशे हजार अकराशे वर जातो. हा जो मिडियम हे जातो आठशे नऊशे रुपये. छोटे हे बारीक कवडे आहे, मिडियम कवडीचा. हा जम्बो कवडीचा आहे, एक किलोच्या वरच आहे, तो हजार अकराशेच्या वरच जातो.
बर, तर आपला कोणकोणत्या बाजारामध्ये हा माल भेटणार आहे?
आपला राजूरच्या बाजारात भेटल, जाफरा श माहोरा भोकरदन शनिवार, रविवार राजूर, सोमवार टेंभुर्णी, मंगळवार शुक्रवार जाफराबाद. आणि मुलं बाहेर गेले तर शिंदखेडाच्या चिखलीला जाऊ शकते. शिंदखेडाच्या जाऊ एका रोजात आम्ही चौघ चार बाजारात राहतो,
बर, याच्या व्यतिरिक्त बाहेरच्या जिल्ह्यात जर माल लागला तिथं पण भेटून जाईल ना?
भेटून जातो. आठ रोजान त्यांना बुकिंग करावं, कुठं आणायचं का ते इथे येते, कुठं पोच करायचं याचे आर एस पाहून त्यांना सांगा आपण नेऊ देऊ पोचतो किंवा कुठे यायचं त्यांना इथे येऊन नेऊ शकता. आठ वाजता आधी बाजार चालू झाल्यावर मग.
तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला माल लागत ना की यांना या ठिकाणी व्हिजिट करा आणि तुम्हाला ऑलमोस्ट देखील हा माल भेटून जाईल. फक्त तुम्हाला आठ दिवस अगोदर या ठिकाणी बुकिंग करायचं आहे आणि आपल्या स्थानिकच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काकांनी बाजाराचं नाव दिले आपल्याला, या ठिकाणी तुम्हाला बाजारामध्ये हा माल भेटून जाणार आहे.